बाबू दादा, तुला चहामध्ये बिस्किट खायची सवय कोणी लावली? तुला कोण चहामध्ये बिस्किट देतो खायला? श्रेयांश, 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 श्रेयांश. हा,
तेल, शायनिंग, कांदा टाक, लसूण टाक, कढीपत्ता टाक, टोमॅटो टाक.
अजून अजून.
मेहनत करा आणि पळवा, मग गुट्ट्या नंदीला कळतो.
दादा, आज बघायला गेलं तर ते म्हणजे दोन नंबर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाबू दादा, तुला चहामध्ये बिस्किट खायची सवय कोणी लावली? तुला कोण चहामध्ये बिस्किट देतो खायला? मामाची तर लागली ना? मामाच्या आईने लावली ना सवय तुला? होय, मामाच्या आईने शिकवलं ना तुला असं चहा बिस्किट बुडून खायला? हा, काय शिकवलं आईने? कसं ज्या चहा बुडून बिस्किट खायचं शिकवलं ना? मामाच्या तर गेलो, एक एक सवय लावून येतो. चहा प्यायची सवय लावून आले. मारू का तुला? मारू काय? माझ्याशी बोलायचं नाही, कट्टी आहे मी तुझ्याशी. चल.
नाही बोलायचा.
मग काय बोलायचं?
मम्मी बी मम्मी छान नाही आहे.
मम्मी शहाणी आहे, मग असं बोलायचं.
मध्ये बोलू खातो.
<laughs> पप्पाला सांगते चाय.
आई कुठे गेली आपली?
आई गेलाय.
काय काय
ज्याला खेळायचे त्याने चटई टाकायची.
कर सरळ. हा, तिकडनं सरळ कर.
तू आलू
हा, वड वड
तशी नाही या, पहिले सरळ कर ना ती.
वड दे ना. हा हा,
अशी
आता वड, वरचा वड. हा, आता खेळ.
आता खेळ.
अशी केलं मी, अशी केलं.
तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज सगळेच नॉनव्हेज खाणार आहेत, मी सोडून बाबूदादा वगैरे. तर हे पेशंटसाठी वगैरे अंडे उकडलेले, त्यात ते शेट पण खातील आणि भाऊ पण खातील आणि बाबूदादा पण. मग त्यांच्यासाठी अंडे वगैरे उकडलेत. आणि बाहेर आपले हे कपडे वगैरे सगळे धुवून सुकून पण झालेत, अर्धे सुकत टाकलेत, अर्धे मशीनला ड्राय होतात. आणि आपल्या साईचं पण काम आवरलं आहे सगळं. त्याला खुराक पेंडा टाकला, परत कुट्टी पण टाकली. जे वाडा आणलेला तो सुकलेला, त्याचेच कुट्टी केले भाऊंनी. आणि हे बघा किती घाण केले याने परत. काय आलंच.
आलो ना बाबा, असे मान आलेलो की समजायचं तो जवळ बोलवतोय. बघा कसं शांत झाला. चल चाललो मी, चल जाऊ मी, जाऊ मी, चल. तर साईचं पण आवरलं, साईला आता दाखवते पाणी आणि बाकीची घरातली कामं पण आवरते लगेचच. तर मित्रांनो, रोज आपल्या बाबूदादाला स्कूलला सोडायला जायला लागतो. आज आपला बाबूदादा स्कूलमध्ये त्याच्या दाखवते. हा
काठी घेऊन आली तुला मारायला.
काठी
किती रे तो कसं तरी सांगवला गाडीमध्ये गेला.
ए, मजा आली का स्कूलमध्ये? तू फ्रेंड आहे का तुझा? तुझा फ्रेंड आहे तो? फ्रेंड आहे तुझा?
अरे बोला बोल. नाही, असंच ठेवायचा तेव्हा तो जाऊ.
तुला सवय झाली का? बरोबर जाईल तो. तो बरोबर जायचं.
मॅडम.
तू टीचर झालाय का? तू टीचर झालाय? हा टीचर? बघू काठी दाखव, काठी.
अन्वी.
अन्वी. अन्वी. तर मित्रांनो, आता मग अशीच आपल्या बाबा दादाला अंडे वगैरे उकडून दिलेत मी आणि स्कूलला पण नेलं आहे. आणि भाऊंनी पण आता ती अंडी घेतलेली आहे, त्यांनी खाल्ली. आणि रात्रीचं चिकन होता तो त्यांना दिलेला, तो खराब झाला म्हणून त्यांच्यासाठी ऑमलेट बनवलं आहे. आणि सकाळची भाजी आमची सुकटीची होती, त्याच्यात बटाटा टाकलेला, त्याच्यामुळे त्यांना ती भाजी नाही दिली. आता त्यांच्यासाठी एकदम मोठा ऑमलेट काढला आहे आणि त्याच्यासोबत भाकरी. आता त्यांना देते भाकरी आणि ऑमलेट आणि बाबूदादाला स्कूलमधून घेऊन येते. तर मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आमच्या आई गेल्यात बाहेर, तर मी बसलो मशीनवरती आणि आपला बाबूदादा बघा कसं नाटकं करतोय, त्याचा घोडा. आणि हा आमचा बाबूदादा आणि त्याचं तोंड कसं झालंय बघा. बघू बाबूदादा कसं तोंड झालंय बघू, कसं दिसतो तो?
बाई.
भारी नाही दिसत.
डबा काय?
काय आहे?
काय काय कोण झाले?
आवाज कसला येतो? ना युवांचा तो बा मला दिसला वरती आहे बाबा, किती मोठा आहे.
इव्हेंटचा. आपण लांब.
हा बघ दिसला का तो? बा तो बा, बस बा, तिथूनच दिसाल, तिकडे नको जाऊ तेवढा लांब, तिकडं नाही, गटारात पडशील. बा इथून दिसतो.
तर बाबा दादाला आला विमानाचा आवाज आणि तो विमान बघतोय. थांब थांब, तू कुठं चालला? तू कुठं चालला बघ? हा मग जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तू इकडे या. तू नको जाऊ तिकडे विमानच्या मागं. इकडं नाही येतो ना तू, इकडं नाही, इकडनं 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 बघ इकडनं. हे बघ मित्रांनो, आमची वास आहे जे किवाला लावलेलं आहे, एवढे मोठे मोठे वास वाहून गेलते. त्याच्या इकडनं इकडनं गाडी आल्या. बाबा दादा चालला रोडवर आला. बापरे, मारे येईल काका. गप. बाबू दादाला जायचं होतं स्कूलला आणायला, त्याच्यातच भात वगैरे जेवलाय आणि पाणी प्यायला डायरेक्ट घरी आला. तू जेवला का स्कूलमध्ये? स्कूलमध्ये जेवून आला? पी पाणी पी. हां, आता कुठे चाललास तू? असते हळूहळू.
फुलं जाऊ.
जा स्कूलला जा. बाईला चट लागली स्कूलला जायची, चालला परत स्कूलला. बघू जातो की नाही समजेल. तो बघा धावत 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 चालला बाबू दादा स्कूलला. ए आतमध्ये जा, बाहेर नको गेलो, स्कूलच्या आतमध्ये जायचा, जा स्कूलमध्ये. बाबू दादा पाणी पिऊन परत स्कूलला चालले. आता बाहेर खेळतोय. अरे गटारात वगैरे पडशील, जा आतमध्ये जा. आपल्या दुकानात आले रियांश, रियांशने घेतले सोरड. बोल बाबू दादा, पोट पोट पोट, जल्दी जल्दी. हां काय बघू तुला काय लागतं बघू समजेल. आज लाईव्ह डेमो दिसेल आपल्याला, रियांशला काय लागतं समजेल आपल्याला. बघू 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 त्याला काय लागलं बघू. आहे का पेपर? हाय हाय हाय.
मम्मी मना.
हां बघू, पेन लागला, पेन्सिल.
Oh yes.
उच्छे.
मम्मी मना.
हां हे बघा आपल्या रियांशला लागलंय लागलं हे.
आज पहिल्यांदा काहीतरी दुसरं लागलंय मला.
This is for you. काय पाहिजे तुला? गुडीन
नको म्हणत
येलो पाहिजे
लो लो नको मना मना तो
तुला? काय पाहिजे का? चल ये चल आता घरी. बाबू दादाने पण तेच घेतलंय, नंतर परत ठेवून द्यायला लागलं याच्यात नंतर.
नंतर
चल ये इकडे घरात.
तो कुठे गेला?
तो गेला त्याच्या घरी, चल तू ये.
तर नमस्कार मित्रांनो, दुपारी गेलेली मी बाजारामध्ये, प्रांजली वगैरे आलेली. उद्या गुरुवार आहे, त्याची तयारी करण्यासाठी. आणि येताना रिक्षामध्ये धन वगैरे होती, ती बोलली व्लॉग वगैरे शूट केला की नाही, तर कॅमेरा नेलता पाठी पण नाही शूट केला, कंटाळा पण आलेला. आणि आता आले घरी. बाबू दादा चाललाय कबड्डी खेळायला ग्राउंडवरती. तू कुठे चाललाय? ग्राउंडवर चाललाय का कबड्डी खेळायला? कशी कबड्डी खेळतो दाखव मला.
सोनाली सोनाली सोनाली
श्रियांश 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 श्रियांश
सोनाली सोनाली सोनाली.
तो पारला बघ.
कारला
हा.
अजून चालूच आहेत का?
अरे तुला बोल ना आहे. संपल्यान ते दुपारच्या. आहे तू फक्त आता तुमचा तुला.
तिला चोकला ग, ती चावते, ती करण्याची आहे.
इला चॉकला हा कोणाची आहे कॅमेरा? ही कॅमेऱ्याची आहे, सगळं माहीत आहे.
अरे तुला करायची ना.
तू रिमोट घेऊन आलाय ना, तो रिमोट आता टीव्हीचा आहे आपला. टीव्ही कशी काय चालू होईल? इकडे बघू, माझ्याकडे बघू. श्रियांश, तुला काय बोलायचं?
पांजली
श्रियांश बोलायचा.
तुला जाम मारायची. सॉरी बोल,
काय बोलू? इकडे बघू, तोंड इकडे तोंड कर, इकडे माझ्याकडे तोंड करून बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी का बोलू?
बाबू दादाला
कोण बाबू दादा? तुझं नाव श्रियांश आहे.
तुला जाम मारू जाम.
मला काय जाम मारशील? तुझं नाव श्रियांश आहे, श्रियांश संजू राणे.
शून्य तुला पक्का मारा, तुला पक्का मारायचा,
श्रियांशला पक्का मारायचा. तू श्रियांश आहे.
तुला जाम मारा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तोंड बघू, तोंड बघू. तू प्रांजली, मग तुला मामीचं काय एवढं गोड लागलंय?
पांजली
प्रांजली प्रांजली करतो नुसता. चल मी चाललो. भाऊ चालत कबड्डीच्या ग्राउंडमध्ये खेळायला, कबड्डी खेळायला. तुला नाही न्यायचं, तू नको येऊ. आजचा वार आहे बुधवार आणि बघा आमची भाजी आहे मटण. आणि तो वाटण्यासाठी खोबरा, कांदा आणि कोथिंबीर वगैरे चिरून ठेवले आहे. आता ते मी वाटण करून घेते ना. आमची आई बनवतील मटण, आई बनवणार आहेत, त्याच्यामुळे मी शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल. आणि भात वगैरे आमचं झालेलं आहे इथे ऑलरेडी. आणि ते आमच्या परेश राणे चाललेले आहेत आता कबड्डीच्या ग्राउंडमध्ये. बाबूदादाला घेऊन चाललेत. काल पण गेलेलं बाबूदादाला घेऊन. आणि बाबूदादा तर हे बघा मित्रांनो, आपल्या बाबूदादाची तयारी झाली आहे आणि तो चाललाय भाऊंच्या सोबत कबड्डी ग्राउंडवर. तू कसं कबड्डी खेळतो?
मारले पाहिजे.
काय ते वायर कशाला घेतलं? हा बघा आमचा बाबूदादा आज पूर्ण दिवस नुसता मस्तीच करतो, झोपला नाही ना तो. आला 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 आला.
मला
आमचा बाबूदादा चालला आता ट्रेनला, ट्रेनला चालला ना. तो बघ दिला टाकून.
पोरांचं तिकडे खेळ चालू झाला असेल. आता काय बघायला, आता खेळायला नाही भेटत आपल्याला, आता वॉर्मअप पण करायला नाही भेटायचं.
आलो बाबा.
Oh my God.
Oh my God.
O my God.
चला बाय बाय Bye bye.
Bye.
बाबा दादा गेला आपला क्रिकेट ग्राउंडवर, कबड्डी ग्राउंडवर. तर मित्रांनो, आता आपली मटण बनवण्याची प्रोसेस स्टार्ट झाली आहे. इथे मी कांदा कापून ठेवला आहे आणि काढतो कांदा कापले, लसूण पण दिसलं आहे.
तेल काढ थोडासा धर. जुरूसाठी.
आणि इथं बघू शकता आईने आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट पण चेचून चेचून बनवले आणि तशी कढीपत्ता ठेवले आणि कुकरमध्ये अजून तेल नाही टाकलं.
दालचिनी, दालचिनी, मटन मसाला, अख्खा मसाला आणि लसूण, मिरची आणि अद्रक.
दालचिनी पण आहे का? दालचिनी, मटन मसाला, अख्खा मसाला, अद्रक. ओके, तोपर्यंत मी तेल काढते.
तेल टाकते, काही नाही, कांदा टाक, लसूण टाक, कढीपत्ता टाक,
हां, अजून अजून
टोमॅटो आहे का?
टोमॅटो टाक,
टोमॅटो का?
आई टोमॅटो कापून ठेवलं. अजून
गरम मसाला.
हां, चिकन मसाला, मटन मसाला सगळा टाकतो.
मटन मसाला आहे.
ठेव.
ठेव.
माझ्या आईसच अशी बेइज्जती करते रे, आईसच माझ्या अशी बेइज्जती करते, लोकांचं काय सांगू. अरे पोरीची बेइज्जती नसते करायची. लोकांच्या आई पोरींचा किती लांब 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 बाडाया सांगतात ना, तू आहे आपले.
अरे मग बरोबर आहे ना, मला दिसतं त्या डोळ्याने दिसतो मला.
चल ठेव, चल चल. ए आमचा ब्लॉग करायचे ठेव,
बरोबर आहे. त्याच बोलायचे काय कुठं वाईट बोलायचे
आमचा ब्लॉग शूट करायचे ठेव.
हा त्या खरं आहे, खोटा काला मला जा.
मग?
हां चल, नको खोटा बोलू, तू ठेव.
आहे त्या आहे त्या आहे त्या आहे त्या आहे त्याच बोलायचे.
फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव.
हे बघ, दालचिनी टाकली, कढीपत्ता टाकला,
थांब थांब थांबा. तर आमचं मटण बनवायला घेतलंय. कढीपत्ता टाकला, दालचिनी टाकली आमच्या आईंनी, कांदा पण टाकला आणि तशी आलं लसणाची पेस्ट.
कांदा टाकला, आलं लसूण पेस्ट नंतर टाकायची. कांदा जरा लाल होऊ दे.
ते नंतर कांदा जरासा लाल होऊ दे, मग टाकू आपण. बघा मित्रांनो, सासूबाई बनवतात मटण आणि सुनबाई करते शूटिंग.
अख्खा मसाला टाकायचा मटनमध्ये.
आता मटणामध्ये टाकायचे अख्खा गरम मसाला.
थांबा, ये थांबा.
तोपर्यंत चलो आयुष्य येईल आम्ही आता कांदा परतवून घेतो.
कांदा टाकला, हा तेजपत्ता, हा तेजपत्ता टाकायचा.
कांदा तेजपत्ता टाकला त्याच्यामध्ये,
दालचिनी टाकला, हा आपला चक्री फुल टाकायचा.
चक्रीफूल, चक्रीफूल दालचिनी टाकले, कढीपत्ता पण आधी टाकला सुरुवातीला.
हा कढीपत्ता, तेजपत्ता टाकला.
ओके ओके, आता आधी आगे का
आता हलट आणि
हळद, मटन मसाला आणि तिखट मसाला आमच्या आईने एकत्रच करून ठेवले.
तिखट मसाला. आता ह्यो तेलावर टाकायचा.
यो त्याला टाकायचा.
काही काही माणसं असे सगळा मसाला मिक्स करतात आणि त्याला नाव देतात स्पेशल मसाला, आमचा मसाला. असं काय नसतं, मिक्सिंग करतात.
आता याच्यावर ही आपली घरचा मसाला,
हा घरचा मसाला, आमचा गरम मसाला. तर याला आम्ही नाव देऊ शकतो आमचा स्पेशल मसाला म्हणून घरचा.
स्पेशल मसाला यो घरचा, घरच्यासाठी केलेला यो स्पेशल मसाला.
तोपर्यंत आपला कांदा बघा परतवून झालेला आहे आणि तशी मटण वगैरे धुवून ठेवलं आहे सगळा.
कांदा
याच्यात वाटण वाटलेलं मगाशी मी.
कांदा लाल झाला आता. आता ह्या टाकायचा.
आता त्याच्यात काय टाकायचं?
आता आपले आला लसणाची पेस्ट के बनवले ना घरगुती आपली, लसूण, अद्रक आणि 2 मिरच्या, हां ते तेलावर टाकायची, तिला शिजून घ्यायची, तिला शिजून घ्यायची अशी तेलावर टाकली का
हां हां ओके. बघू शकता, हे बघा अशा प्रकारे परतवतात.
तेलावर शिजून घ्यायची अशी. कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची तेलावर डबल. कांदा लाल झाला का ती टाकायची, तिला परतून घेतली का मग मसाला टाकायचा तेलावर, हळद, मटन मसाला,
तिखट मसाला सगळा मिक्स करून ठेवला आमच्या आईने.
तिखट सगळं मिक्स करून आपला घरचा स्पेशल मसाला तो घ्यायचा.
ओके, आता टाकायचा.
आता
वास घेऊन बघितला आई पहिले, बरोबर आहे का नाही?
झालाय का नाही म्हणजे हा कांदा आला लसणाची पेस्ट ही शिजून घ्यायची, तेजपत्ता, दालचिनी ही तेलावर टाकलेली शिजून घ्यायची. मग तिचा वास असा थोडा असा मस्त आला का भाजल्यासारखा तेलावर मस्त वास आला का मग तो मसाला टाकायचा तेलावर, तिखट मसाला.
हां, ऑल इन वन स्पेशल मसाला टाकला आपला.
मग तो हां
आणि अशा प्रकारे बघा शिजवून घेतला.
आता हे सगळं शिजून घ्यायचा आपला तेलावर मसाला घ्यायचा. गॅस बारीक ठेवायची.
गॅस कमी केले, कमी गॅसवरती बघा अशा प्रकारे
हां हां हे असं. आता हे मटण त्याच्यावर टाकायचा.
बघा मटण टाकलं आता.
आता हे तेलावर सगळा हलवून फिरून घ्यायचा असा. असा सगळा फिरून लाल करून घ्यायचा मसाला ह्यो, मटण. मटण सगळा असा लाल करून घ्यायचा सगळा.
ओके ओके.
आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचा, त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवायचा असा वरती कुकरला सध्या थोडासा पाणी कुकरवर ठेवायचा.
कुकरवरती आमच्या आईने झाकण ठेवलं आहे आणि मग त्याच्यावरती आता पाणी ठेवलेलं आहे बघा, थंड पाणी टाकलं आहे.
गरम पाणी टाकायचा, थंड पाणी टाकायचा नाही,
तर तो गरम होईल ना, मग गरम झाल्यावरती तो पाणी
त्याच्यात टाकायचा, नंतर कुकरचं झाकण लावायचा.
मग मटनमध्ये टाकतील ना, मग कुकरचं झाकण वगैरे लावतील आणि तेव्हाच मीठ पण टाकतील जेव्हा कुकरचं झाकण वगैरे लावतील तेव्हा. आणि मग किती 4 शिट्ट्यांच्यात होईल ना?
हां हां 4 शिट्ट्याच्या होईल.
4 शिट्ट्यांच्यात, 4 शिट्ट्यांच्यात होऊन जाईल आपला मटण रेडी.
तर मित्रांनो, बाबू दादा आलाय आपला कबड्डीच्या ग्राउंडवरून जाऊन आणि शेटने कॉल केलाय. हॅलो, बोला, कुठे आहेत? ऐरोली निघालेत का टाइम लागेल? किती वाजता घरी आला?
तिला बघली त्यांच्या घरी गेला.
त्यांच्या घरात बघ.
काय बोलशील
विकी तिकडे गेला गलीमध्ये, मी इकडे गेलो बघायला.
अरे मावा मग आता खोलवतो तो.
विकी विचार ना आलं तिकडे बाबा. मी इकडे आलो तिकडे
धनूची तर भाकर चारायला घेतली त्यांनी, भाकर काढली न तो पालाला कुठं अंग पूजांच्या घरी,
कोणती पूजा?
घरामध्ये.
ही अंगणवाडी नाही त्यांच्या घरात.
बाबा पोरा तुमचा बघ कुठे गेलता?
यो बघतो बस स्टॉपला तिकडं, विकी बघतो इकडे बघतो त्यांच्या घरात तिकडे.
किती वाजता यायला अंदाजे?
काठी दे मला.
इथेच बघा, दूध द्या तुला मी इथं होतो.
हा, आपल्या बाबू दादाने मस्त करामत केली. ते काय पिन आहे सांगितलं एका ठिकाणी ना गेला एका ठिकाणी. काय बघतो तो? काय बघतो?
ए परे परे.
हे पण
बेरकी गेली बेरकी.
बेरकी
काठी आण माझी.
काय
बेटी नको.
इकडे बघ, इकडे बघ,
मला पाठव. कसा नाचतो तो.
इकडे इकडे इकडे.
तेव्हा तेव्हा उड्या मार. तू कबड्डी खेळायला
तू बरा उडी कशी आहे?
तिकडे बघ कबड्डीची ग्राउंड वर तिकडे बघ.
गेलता का या करायला गेलता?
अरे माझ्या बा तिकडे बघ कसा उड्या मारतो बघ.
बेटी
बॅटरी
काठी दे.
याचा का?
काठी दे, काठी दे, काठी दे शेटला.
हा
हे ना पोर उड्या मारतो, त्याची उड्या मारतो.
याच्या बघ, तू कबड्डी खेळायला तिकडे कोणी गेलता? तिकडे काय गेलाय बघ, काय गेलाय काठी घेऊन गेलाय तो.
तो बेडकी बेडकी मारवाय
किराय का मग मिरची का? मार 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 आगी
आहे का तिथं? अरे नेमकीच दिसलेले बघा.
बघ त्याला, नजर बघ, नजर बघ.
ती पळाली, ती पळाली, पळाली बॅटरी.
आता मारली तर गेली, मेली मेली. बघ कशी नजर आहे. तुला दिसली नाही, मला दिसली दिसली.
हा, नेमकाच गेला. बॅटरी पकड, मारतो बोलतो मी.
बघ ना जरा.
चल घरात चल.
हा आपला नाही कोण.
यो साबे साबे न बघते डायरेक्ट काटे गेल ना जाईल मारायला.
चल.
चल रे, मारतील ना ते तुला.
कबड्डी कशी करत होती? कशा उड्या मारी होती बरा?
ए, कबड्डीच्या ग्राउंडला कसं उड्या मारतो दाखव.
कशी पोरा मारी होती?
राजू पंखा चालू गरम झाला त्याला. कमी उड्या वारंवार केला त्यांनी.
वारमअप नाही, वारमअप केला त्यांनी.
आई नाही, आई बसू तिथं आपण कबड्डी खेळू. चल, कसा कबड्डी खेळला आपण? कबड्डी कबड्डी.
यो बाचा, यो बाचा, यो बाचा, यो बाचा. हा तू म्हणजे काय तू काय
ए ठेव.
ठेव
नको बरोबर. मारा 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 साल्याला आग झालाय.
ठेव त्या काय
बाका गेले मारा बाजू मारा.
मग त्याला काय शिवाय दिलात का?
ठेव ठेव
त्याला श्रेयांशच बोललाव ना.
नाही बाजू ठेव जरा.
नाही अगं.
लय आगोपणा करतो, लय आगोपणा करतो.
आई बांधून ठेव त्याला, बांधून ठेव.
दुसरा बघू.
त्याला काय बोलायचं होता? त्याला श्रियांश बोलायचा, श्रियांश बोलायचा त्याला.
आप्पा, आप्पा तुम्ही जागो आप्पा, आप्पा तुम्ही सोडा आप्पा.
भाजी फेकशील का? भाजी फेकशील का? भाजी फेकशील का? भाजी फेकशील? भाजी फेकशील तू?
सोड सोड ए, सोड.
भाजी फेकशील? फेकशील भाजी? भाजी फेकशील?
ए मारला.
सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा ना, तुम्ही सोडा ना.
सोड सोड आता सोड.
तुम्ही सोडा ना.
आप्पा, तुम्ही सोडा ना जरा.
आप्पा नाही, आप्पा पण सांगून ऐकत नाही.
ये ये.
ये नाही लागली त्याला, बसू दे तिकडे, बसू दे.
पक्का आगाव झाला तो.
यो वाचा, यो वाचा, यो वाचा,
मारा, मारू दे, मारू दे, मारू दे, मारू दे.
यो वाचा, यो वाचा, यो वाचा.
आप्पा, आप्पा ना, आप्पा दादा ऐकणार नाही बोलायला.
आप्पा.
माझ्या पोराला मारला.
आता तो काम झालता का?
गप झालं तर तुम्ही त्याला आराम करू नका, लाट आगा होईल बरं.
माय
पक्का लांब झाला तो, पक्का आगाव झाला तो.
त्याला मारला. त्यानं काम मोठा होऊ द्या.
त्याला काही शिव्या दिल्या का? त्याला श्रियांश बोलला, तुला एवढं राग आला, सगळी भाजी इकडे तिकडे फेकून दिली.
म्हणजे पक्का मारू दे ना, मारू दे.
तू श्रियांश आहे, तू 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 श्रियांश आहे, श्रियांश आहे
तुला लोक माणसांना काय पण बोलतो, त्याला लापा झाली आप्पा.
काय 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 म्हणलं?
तू, तू श्रियांश आहे.
काय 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 माहिती मला असं माय
नाही, बाबू दादा आहे तू.
कुणी मारला? कुणी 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 मारला?
सॉरी बाबू दादा, सॉरी बाबू दादा, सॉरी.
ये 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 ये
मारा रे, मारू दे, मारू दे, मारू दे.
तू कोण आहे? तू कोण आहे? बाबू दादा आहे. सॉरी.
मारा पकड, मारा, मारा.
ये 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 ये
श्रियांश, श्रियांश नाही बोलायचा, श्रियांश नाही बोलायचा, बाबू दादा बोलायचा. हा, बाबू दादा ना, बाबू दादा बोलू का? काय बोलू तुला? काय बोलायचं तुला?
मी लांब केला का अजून? आवाज बंद कर.
मला पाहुणीच बरं झालंय.
ये ये.
हे बाबू, बाबू, बाबू,
काय काय काय?
काय पाहिजे? ट्रेन का ही पण? मग काय
ही का, ही का, ही का?
ट्रेन? मग काय पाहिजे तुला?
नको धर.
काय बारकोची गाडी का? ती तुला फेकून दिली ती का?
ही का?
ही का? मग कोण कुठल्या कलरची आहे ती? कशी करते ती? बस, तुझ्या नावटंकी बाद झाली, बाद झाली नाटक.
अरे भाजीला मारू नको.
मार मार
अगं चावला. अगं लय चावू नको, चावू नको का?
मार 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 मार
भांडणं झालेत.
नको मारू आता तिला, मारू नको तिला.
मथुर मध्ये. मार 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 मार
गोस कर तिला. नाही मला नाही ऐकत, तुला ऐकल तो. अरे बा, अरे बा, अरे बा.
मार जोरात, मार जोरात, मार जोरात,
मान मोठी झाली ती, मान मोठी.
मार मार पटका जोरात.
अरे लढायला लागली ती, लढायला लागली. अरे बा, लढायला लागली.
मरली मम्मी, मरली. अरे बा, मम्मी मरली.
मी मरतो.
काय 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 माहिती पोराने?
त्याचा म्हणा मी मरू दे म्हणून तर
भूक लागली ना, भूक लागली, भूक लागली.
अरे बा, या बा.
नाही.
गप गप गप.
आता बोंबलेल.
का मग तो बघ तो.
तुला बापाच्या घरी जातो रे.
मग मी चाललो मा बापाच्या घरी. तुम्हाला निघत मारले ना, लक्षात ठेव. मा बापाच्या घरी यायचं नाही आता तू.
नाही, याच्यात दोन शब्द मला चुकीचं बोलला मला तू. अगोदर तू बरोबर बोलला.
बाबू दादाला मग अशी तो आम्हाला नावाने आवाज देतो ना, सोनाली, विकास, परेश, तर त्याला मी नावाने आवाज दिला श्रियांश श्रियांश. एवढा पिसाला ॲग्रेसिव्ह झाला की त्यांनी सर्व ती भाजी होती मेथीची बिनिसारा घेतली संपूर्ण अख्ख्या म्हणजे वाटाणामध्ये त्यांनी सांडवले आणि नंतर मारायला पण आलेला. तर तो स्वतःला बाबूदादा म्हणायला सांगतो आणि आम्हाला नावाने आवाज देतो.
की तू
तर मित्रांनो आता झाली रात्र, बाबूदादा थोडा शांत झालाय. मग अशी मला मारून वगैरे झाले त्याचा, आणि आता कार्टून बघतोय तो. पप्पा आलाय तर पप्पा आलाय म्हणून तो शांत बसलाय.
पप्पा आला म्हणून तो शांत बसलाय.
आणि तर मित्रांनो आजचा व्लॉग मी इथे सेंड करते, त्याला बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाबूदादाची मस्ती आणि त्याचा राग तो पण तुम्ही बघितला असेल.